आणि मुंबई वगळता राज्यातल्या सर्व महानगरपालिकांमध्ये पुन्हा एकदा चार सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचा निर्णय कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालाय. प्रभागांची संख्या वाढवण्याचा अध्यादेश काढला जाणार आहे. मात्र गेल्या चार वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याचा संभ्रम मात्र कायम आहे. अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी राजू सोनावणे आहेत. राजू, हा निर्णय घेण्यापाठीमागचं कारण नेमकं काय की मुंबई वगळता इतर सर्व महानगरपालिकांमध्ये पुन्हा एकदा चार सदस्यीय प्रभाग पद्धती लागू असेल?
ज्ञानदा, पाहतो आपण कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे. पुन्हा एकदा चार जे आहे ते प्रभाग लागू असणार आहेत. मुंबई वगळता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर महाविकास आघाडी सरकार सत्तेवरती आल्यानंतर सुद्धा हा निर्णय जो आहे तो बदलण्यात आलेला होता. खरं तर फडणवीस सरकार असताना हा निर्णय घेतलेला होता. महाविकास आघाडी आल्यानंतर पुन्हा हा निर्णय बदलला आणि आता पुन्हा एकदा महायुती सत्तेवरती आल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर आपण पाहतोय की फडणवीस सरकारच्या काळामध्ये मुंबई वगळता इतर महानगरपालिकांमध्ये हा निर्णय घेतल्यामुळे भाजपला आणि त्यांच्या घटक पक्ष जो आहे तो चांगला फायदा झालेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता पुन्हा एकदा हा निर्णय घेतलेला आहे. मात्र मुंबईचा कायदा वेगळा आहे आणि मुंबईची लोकसंख्या जी आहे ती विचारात घेता या ठिकाणी तो निर्णय लागू करण्यात आलेला नाही. मात्र खरं तर पाहिलं आपण की प्रभाग रचनेचे जे काय बदल आहेत ते विलासराव देशमुख असल्यापासून होताना पाहायला मिळतोय. खरं तर दोन हजार दोन मध्ये बहुसदस्यीय प्रभाग पद्धत जी आहे ती तीन सदस्यांची लागू करण्यात आलेली होती. सात मध्ये सुद्धा पुन्हा ती एक करण्यात आली, बारा मध्ये चार सदस्य करण्यात आली. असे वेगवेगळे जे बदल जे आहेत ते गेल्या वीस वर्षापासून होताना पाहायला मिळतात. त्यामुळे सरकार बदललं की हा निर्णय सुद्धा बदलताना पाहायला मिळतोय. आता मुंबईमध्ये सुद्धा काही वेगळा निर्णय होतोय का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहील. ज्ञानदा.
धन्यवाद राजू या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.